MAINDARGI येथील सरकारी जमिनीवरील अतिक्रमण प्रकरणी हिंदुत्ववादी नागरिकांचं उपोषण यशस्वी ठरलं असून प्रशासनानं तात्काळ कारवाईची ग्वाही दिली आहे.
अक्कलकोट तालुक्यातील MAINDARGI आणि अक्कलकोट शहर परिसरातील शासकीय जमिनीवर अनधिकृत दुकानं आणि बांधकाम झाल्याच्या निषेधार्थ हिंदुत्ववादी विचारधारेचे स्थानिक नागरिक गेल्या 4 दिवसांपासून उपोषणास बसले होते. या उपोषणाची प्रशासन आणि राजकीय स्तरावर गंभीर दखल घेण्यात आली असून अतिक्रमण हटवण्याचा विश्वास शासनाकडून व्यक्त करण्यात आला. अक्कलकोट आणि MAINDARGI परिसरातील सरकारी जमिनींवर अनधिकृतरित्या सीमांकन बदलून दुकानं थाटण्यात आली. परवानगीशिवाय बांधण्यात आलेल्या मशिदी आणि मदरशांची नागरिकांनी तक्रार केली होती. प्रशासनानं दुर्लक्ष केल्यामुळं हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते उपोषणाला बसले होते. गुरुवारी या उपोषणकर्त्यांची राज्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी भेट घेतली. शासन खंबीर असून कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण सहन केलं जाणार नाही असं आश्वासन मंत्री नितेश राणे यांनी दिलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकार या संदर्भात ठोस पावलं उचलत असून अवैधरित्या उभारलेले मदरसे आणि मशिदी लवकरच हटवण्यात येतील अशी स्पष्ट ग्वाही मंत्री नितेश राणे यांनी दिली. त्यांच्या ग्वाहीनंतर उपोषणकर्त्यांना ज्यूस देऊन उपोषण सोडवण्यात आलं. या प्रसंगी ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सरकारी जमिनीवरील अतिक्रमणं, त्यात धार्मिक रंग आणि प्रशासनाचं दुर्लक्ष ही चिंतेची बाब बनत आहे. मात्र हिंदुत्ववादी नागरिकांच्या एकजुटीमुळं हा विषय आता शासन दरबारी पोहोचला आहे आणि लवकरच ठोस कारवाईची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.